नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी धुळे गिर गाय बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, धुळेचे प्रख्यात व्यापारी शरीफदादा कुरेशी यांच्या दावणीला आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावण असते आणि आज त्यांनी एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाई विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये क्वालिटी पहा तुम्ही, एकच नंबर क्वालिटी आणि प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण उभी असते. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असो. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. सेठ, क्या किंमत लगी इस वाली?
कीमत रही पचहत्तर हजार.
हा पंच्याहत्तर हजार. बरोबर. मित्रांनो, सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये मध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. कितने बेत की है अभी?
दूसरा.
दूसरा बेत की. किसने मांगी है बाजार में?
हाँ हाँ, पचहत्तर की मांगी.
कभी मांगी? बराबर. और फाइनल देने का कितना है?
हाँ, थोड़ा वो उन्नीस बीस हो जाए.
फाइनल देने का कम ज़्यादा हो जाएगा इसमें. बरोबर. कितने गाय लाए थे आज?
ग्यारह का.
ग्यारह गाय लाए थे. का की खरेदी सब?
हाँ
का की पोरबंदरची. बरोबर. मोनू भाई नमस्कार, कितने गाय लाए थे आज?
नमस्कार. आठ दस
दस गाय लाए थे, सब पोरबंदर की खरीदी थी. धुळे कृषी उत्पन्न बाजार समिति में अपनी दावन होती है चौबीस घंटा, यहाँ पे कभी भी कस्टमर आए तो यहाँ गाय मिल सकती है. बराबर. इसकी फाइनल देने वाली कीमत बोलो ना.
मत पाया सेठ.
इसके बो, बोला ना बहत्तर हजार रुपये.
तो बघून द्या,
बरं, फायनल डायरेक्ट. बरोबर. होऊ शकता मित्रांनो, क्वालिटी पहा तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे.
बघून द्या,
दुसऱ्या जाप्याची. आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो. गाभण आहे काय?
चीज बघून द्या.
गाभण आहे का?
हाँ
कितना दिन लेगी सेठ?
गाभन है गाभन. ये अभी दस बारह दिन लेंगे.
दस बारा दिन लेगी. बरोबर. मित्रांनो, दहा ते बारा दिवस घेणार आहे.
कारोड़ है.
गाभण आहे ती. दुसऱ्या वेताला लोवर आगी लो जरा. होऊ शकता क्वालिटी वगैरे.
पहला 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 दो दांत
पहिला रुई काय? बरोबर. जवान आहे. दातों में कैसे होंगी सेठ? दातों में खाली दो दात आहे. बरोबर. मित्रांनो, दाताला फक्त दोन दात आहे. पहिला रुई. दूध कितना देंगे मिनिमम पहले टाइम को?
देंगे पाँच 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 छः देंगे.
पाँच छः देंगे दोनों टाइम का. बरोबर. दोनों टाइम का क्या? बरोबर. मित्रांनो, दस एक देंगे, दस बारा देंगे आराम से.
नहीं, दोनों टाइम का दस ग्यारह.
बरोबर. मित्रांनो, दोघा टाइमला दहा ते बारा लिटर दूध देणारी गाय आहे. पहिल्या वेत्याची फायनल बहात्तर हजाराला देणार आहेत ते. पाहू शकता या ठिकाणी बरेच गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. क्वालिटी पहा, क्वालिटी एक नंबर आहे. पाहू शकता या ठिकाणी,
जोलीला इसको बगल वाले.
हे पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गायींच्या किमती वगैरे सांगणार आहेत आणि प्रॉपर व्हिडिओमध्ये आपण त्यांचा नंबरही टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. पोरबंदरची खरेदी असते मित्रांनो, क्वालिटीच्या गाई असतात संपूर्ण. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा तुम्ही, क्वालिटी एकच नंबर आहे. एकदम शांत गाय आहेत,
को भी मारे छो.
शांत गाय आहे, पाहू शकता आपण.
देखो ना दादा,
क्वालिटी देखो, क्वालिटी एक नंबर आहे.
बोला तू तो कुछ भी बोल रहा. अरे नाम निकाल, मुंडी मत हिला मेरे बोल.
क्वालिटी ते क्वालिटी एक नंबर आहे, एक नंबर आणि शांत गाय मित्रांनो, पाहू शकता.
ये देख और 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 ये जन उसका बाप है.
चीज
ले आगे
क्वालिटी एक नंबर आहे.
देख दादा, चीज.
ले, आगे ले आगे.
हा गेले, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण.
अबे ये उसका बाप है ये. हाँ देख पलटा घुमाएगा.
उधर गाय दे गाय।
दो लाख की सेठ पे नहीं मतवाया तो कुछ नहीं मतवाया।
क्वालिटी एक नंबर मित्रांनो, तर खरेदी करा आपण. मोनू सेठ, क्या कीमत इस वाली?
उसके पिचासी हजार रुपये ज़्यादा।
पंच्याऐंशी हजार देने का है क्या? और कम ज़्यादा हो जाएगा इसमें?
हाँ हो जाते ना।
बराबर. कितने जापे में अभी?
क्या दूसरा जापा है इसका।
कितने जापे में? दूसरे जापे में अभी.
हाँ
मिनिमम दूध कितना देंगे दोनों टाइम का?
देंगे ना दस दस लीटर एक टाइम का.
दस दस दोनों टाइम का बीस देंगे आराम से.
हाँ
बरोबर. दुसऱ्या जापेला आहे मित्रांनो, दुसऱ्या जापेला आहे. फायनल किंमत किती आहे इस वाली?
उसके ज़्यादा नहीं, फाइनल उसके पंचहत्तर हजार रुपये।
हाँ, पंच्याहत्तर हजार फायनल हो जाएंगी. बरोबर. मित्रांनो, संपूर्ण खरेदी पोरबंदरची असते ना, आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. अतिशय टॉप क्वालिटीच्या या ठिकाणी गिरगाय विक्रीसाठी आलेले आहेत. क्वालिटी पण एकदम शांत गाय. दातों में कैसी होंगी अभी?
दांत में अभी छः होंगी, चार या छः।
दातों में अच्छी होगी. शांत आहे ना एकदम?
हाँ
शांत एकदम गरीब है बघा।
एकदम गरीब आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी शांत गाय. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण गाय बी क्वालिटी बी मस्त आहे मित्रांनो.
ले सेठ.
माथा वगैरे पण पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी म्हणजे क्वालिटी एक नंबर.
ध्यान दो उधर भूपेंद्र मक्कर ले
लो गेलो.
दो लाख की भैंस में नहीं मतवाया तो कुछ नहीं मतवाया इस भैंस पे.
ज्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हाँ
क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
दो लाख की भैंस पे मतवाने का चेहरे पे.
बरोबर. आज त्यांनी दहा ते बारा गाय विक्रीसाठी आणलेले आहेत.
दो लाख की भैंस में नहीं मतवाया तो कुछ नहीं मतवाया सेठ.
पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी वगैरे. प्रॉपर दावा नसते मित्रांनो.
दो लाख
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी कधी पण आला तरी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार आहेत.
दो लाख की भैंस पे नहीं मतवाया तो कुछ नहीं मतवाया हमने.
आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबरही टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी प्रॉपर दावा नसते यांच्यावाली. शरीफ पुरुषी आणि मोनू शेड यांची दावा नसते. लो दुसरं क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो गाईंच्या आणि शांत गाई संपूर्ण गरीब आहेत पूर्ण आणि संपूर्ण खरेदी पोरबंदरची खरेदी. ही पहा गायची क्वालिटी पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी.
है अभी दो चार है, हमको देखो
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो गायींची, पाहू शकता आपण या ठिकाणी. तो गेले.
तो क्या और देखेंगे अभी अभी तक का मुंह होगा मुंह
क्या कीमत है मोनू शेठ इसकी?
तो
हाँ
इसके अस्सी हजार रुपये।
हाँ, अस्सी हजार बोलने का, इसमें भी कम ज़्यादा हो जाएगा. कितने जापे में अभी?
ये ये तीसरा
तीसरा जापे में. और फाइनल कीमत क्या है इस वाली?
इसके सत्तर हजार रुपये।
सत्तर हजार रुपये. कम ज़्यादा हो जाएगा ना इसमें आराम से? बराबर. दो आगे. दूध में कैसे देंगे सर?
दूध ये तेरह चौदह देंगे आराम से।
तेरह चौदह आराम से देंगे दोनों टाइम का. बराबर. और दूसरे जापे में ना ये क्वालिटी एक नंबर है.
हाँ
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी दुसऱ्या जाप्याला आहे. क्वालिटी एक नंबर आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तो बांधो. या ठिकाणी बऱ्याच गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट वगैरे देणार आहेत, पाहू शकता आपण. या ठिकाणी बरेच गाई विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण त्यांचा किमती वगैरे बिल नंबर टाकलेला असो.
गाय बच्चे दोनों खुले ना.
हे पाय या ठिकाणी पण गाई बांधलेल्या आहेत मित्रांनो.
चांगल्या क्वालिटीच्या गाई असतात. तर मित्रांनो, जरा पावसाचं पाऊस चालू झालेला आहे, तर तुम्हाला मी बाहेरून गाई दाखवतो. पाहू शकता या ठिकाणी गाई संपूर्ण गाई उभी आहे तिथं. तुम्ही या अंदाजे संपर्क करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या गाई विक्रीसाठी आलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. जरा तीन चार दिवसापासून धुळ्यामध्ये कंटिन्यू पाणी चालू आहे. पाहू शकता आपण. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर या ठिकाणी प्रॉपर दावण आहे. जरा पावसाचं प्रमाण चालू झाल्यामुळे जरा किमती वगैरे काही सांगता येत नाही, बाहेर पाणी पण पडतोय. तर या ठिकाणी प्रॉपर दावण आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण असते प्रॉपर. पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच गिर गाई विक्रीसाठी आलेले आहेत आणि संपूर्ण खरेदी पोरबंदरची असते या ठिकाणी.
ये समझ ले, सींग देख ले, कान देख ले, इसके वजन देख ले.
पाहू शकता क्वालिटी एक नंबर ओरिजिनल एक मित्रांनो,
हाँ,
प्युअर क्वालिटीची. पाहू शकता शांत गाय आहेत.
पर्दे लाने पड़ेंगे इनके कन, पर्दे पर्दे में रखनी पड़ेंगी, पर्दे में। हाँ, इनके कन पर्दे लाने पड़ेंगे, पर्दे में रखनी पड़ेंगी.
क्वालिटीच्या गाई विक्रीसाठी मित्रांनो
जब पर्दे में, पर्दे में रहने वाली गाय है ये, पर्दे में रहने वाली गाय है ये, पर्दे में.
क्वालिटी बी चांगली मित्रांनो. पहिला रुई पहिल्या बेताची. बाकी या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी मागतात गाईंना. पाऊस जरा चालू आहे मित्रांनो, त्यामुळे जरा व्हिडिओ बनवता येत नाही. पण तुम्ही डायरेक्ट समक्ष या ठिकाणी या धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये.
एक ही माँ है, एक ही बहन बहन है, तो समझ लो एक ही घर की बहन बहन है ये. हाँ, एक ही घर की बहन बहन है ये, एक ही माँ के पेट की ये. हाँ.
मनु शेठ, अपना नाम और मोबाइल नंबर बोलो.
मेरा नाम मोनू है और नंबर है अस्सी अस्सी नव्वद चालीस तिहत्तर.
बरोबर. चौबीस घंटा यहाँ पे अपनी दावन रहती है. किसान भाई कभी भी आए यहाँ पे माल मिल सकता है. सब पोरबंदर की खरीदी. जो भी आपने जो आज कीमत बोली उसमें भी कम ज़्यादा हो जाएगा.
हो जाता.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. आज त्यांच्याकडे दहा ते बारा गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.